लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर आता सगळीकडे ज्या निवडणुका चालू आहेत, म्हणजे सात टप्प्यात निवडणुका चालू आहेत भारतभरात आणि भारतभरामध्ये आता पहिला टप्पा झाला आहे. आता सगळं जर पाहिलं म्हणजे पाच टप्प्यात महाराष्ट्रात चालू आहे, बाकीकडे माझ्या माहितीनुसार सात टप्प्यात चालू आहे. आता हा सगळा जर विचार केला तर आता आपल्याला काही समीकरणं बनताना दिसत आहेत, काही बिघडताना दिसत आहेत. पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये जी चर्चा केली होती त्याच्या अनुषंगाने जर विचार केला तर आता खरोखर देश पातळीवर नरेंद्र मोदी यांची जी लाट आहे ती कमी झाली आहे का, त्यांचा प्रभाव कमी झाला आहे का, हे सगळे समीकरणं या सगळ्या गोष्टींवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. आता या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी सूरजकुमार वृषाबाई सुधाकर आणि तुम्ही पाहताय bol bindhast. आता जेव्हा आपण राज्याच्या राजकारणाचा जेव्हा विचार करत असतो तो आपण गेल्या व्हिडिओत आपण सोलापूरबद्दल बोललोय किंवा एकूण राज्याबद्दल बोललोय, पण देश पातळीवरचा जो विषय आहे त्यासाठी आपण या व्हिडिओमधून बोलणार आहोत. कारण देश पातळीवरचं एकूण जर चित्र पाहिलं तर चारशे पारचा नारा दिलेला आहे. आता चारशे पारचा नारा जर दिलेला आहे याची जर आपण आकडेवारी जरी काढली, कुठून किती जागा येऊ शकतात किंवा किती जास्तीत जास्त जागा येऊ शकतात असं एक समीकरण जरी काढलं तरी चारशे हा आकडा येऊ शकत नाही. म्हणजे हे नारा देण्यासाठी योग्य आहे असंही म्हणजे रेवंत रेड्डी यांनी ते सरळ सरळ सांगितलंय की कसं गणित असू शकतं. आता याच्यानंतर जर आपण पुढचा विचार केला तर जिथून जिथून समजा एक्झिट पोल आलेले होते मागच्या विधानसभे म्हणजे ज्या ज्या राज्यात विधानसभा झालेल्या होत्या तिथला तिथला जो एक्झिट पोल असेल किंवा जिथं जिथं हा नारा दिला आहे पंच्याहत्तर पार, इतके पार, तितके पार, त्या सगळ्यामध्ये कुठेतरी भारतीय जनता पक्षाला अपयश आलंय असं दिसतंय. आजची जर परिस्थिती पाहिली म्हणजे मार्चचा सोशल मीडियाचा जर आपण एकूण अंदाज घेतला तर मार्चमध्ये इंस्टाग्रामवर काँग्रेस ही सगळ्यात पुढे होती, सगळ्यात अव्वल स्थानी दिसून आली. म्हणजे तिचा जो प्रभाव होता तो सगळ्यात जास्त काँग्रेसचा दिसून आला इंस्टाग्रामवर. आपण विचार करू शकता आता सोशल मीडियाच्या माध्यमातून ज्या राहुल गांधी यांना पप्पू बनवून सगळ्यात डॅमेज केलं होतं त्या सोशल मीडियावर हेच राहुल गांधी आता पहिल्या पसंतीवर येत आहेत, म्हणजे काहीतरी आमूलाग्र बदल घडतोय. ज्या पद्धतीनं दहा वर्षात ज्या काही गोष्टी झाल्या त्या गोष्टीबद्दल एकदाही पंतप्रधान महोदयांनी पत्रकार परिषद घेऊन पत्रकारांना उत्तरं दिलेली नाहीत, ही सगळ्यात मोठी गोष्ट जनतेला कुठेतरी खटकतीये. दुसरी गोष्ट म्हणजे मिझोराम असेल, मणिपूर असेल, इकडल्या ज्या काही घटना आहेत इकडल्या घटनांकडे त्यांनी केलेलं पूर्णपणे दुर्लक्ष असेल. यामध्ये लडाखचाही आपण प्रश्न घेऊ शकतो. लडाखमध्ये इतके सगळं घडत असतानाही तिथं कोणतंही पुढाकार त्यांनी घेतला नाही, भेट दिली नाही, कोणतंही वक्तव्य केलं नाही. जिथं जिथं अनेक गोष्टी घडत राहिल्या, म्हणजे पाकिस्तानसोबत म्हणजे भाषण देताना पाकिस्तानवर टीका करायच्या, सर्जिकल स्ट्राईकचे उदाहरणं द्यायची, पण चीन जसं जसं घुसखोरी करतोय ते पाहता ती गोष्ट लपवून ठेवायची, त्याबद्दल बोलायचंच नाही असंही झालं. त्यानंतर जे मेन सल्लागार आहेत ते सल्लागार म्हणताय त्यांची मोठी इकॉनॉमी आहे आणि त्या मोठ्या इकॉनॉमी असलेल्या चीनसोबत आम्ही कसं लढायचं अशा पद्धतीचं त्यांचं वक्तव्य पुढे येतं. तर राहुल गांधी त्यांना उत्तर देताना म्हणतात की इंग्रजांची इकॉनॉमी आपल्यापेक्षा मोठी होती म्हणून आपण लढलो नाही का? तर अर्थात हे जे त्यांनी एक तयार केलंय राहुल गांधींचं जो एक लढण्याचा बाणा तयार झालाय, कारण लढो डरो मत लढो हे काय त्यांचे वाक्य आहे, ते वाक्यांचा विचार केला तुम, तुम मेरे बब्बर शेरो असे कित्येक वाक्य आहेत जे युवकांना प्रेरित करतायत, कुठेतरी ताकद देतायत आणि त्यांच्याकडे एक नवीन आशा म्हणून पाहिलं जातंय. ते ज्या ज्या ठिकाणी जातात, भाषण देतात, तिथे आकडेवारीनुसार सगळ्या गोष्टी सांगतायत आणि त्या कुठेतरी पटायला लागतायत. ज्या पद्धतीनं समजा जर भारतीय जनता पक्ष इतकीच मोठी असती तर त्यांना अगदी म्हणजे अशोक चव्हाण असेल महाराष्ट्रामध्ये किंवा राज ठाकरे असतील, शिंदे असतील किंवा इतर राज्यातल्याही घडामोडी पाहिलं तर फोडाफोडीचं राजकारण, म्हणजे त्यांच्याजवळ ऑलरेडी जर इतकी ताकद असेल तर त्यांना फोडाफोडी करण्याचं काम काय असाही प्रश्न विरोधक निर्माण करताय. आणि ह्याच प्रश्नांमुळे कुठेतरी जनता विचार करायला लागली आहे. आणि सगळ्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्ष कुठेतरी पिछाडीवर जातोय आणि नरेंद्र मोदी यांची म्हणजे पहिल्या टप्प्यातल्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुका जिथे जिथे मोदींनी सभा घेतल्या तिथं तिथं जर आपण पाहिलं तर गेल्या वर्षी म्हणजे गेल्या निवडणुकीपेक्षा या निवडणुकीला मतदानाचा टक्का घसरलेला आहे. आता हा जर सगळ्या गोष्टीवर आपण लक्ष दिलं तर कुठेतरी वातावरण बदलतंय, लोकांना वेगळा पर्याय पाहिजे असंही एक चित्र निर्माण होतंय. आपल्याला याबद्दल काय वाटतं? कोण बाजी मारल? खरोखरच भारतीय जनता पक्ष पिछाडीवर जाते का? याचे कारण काय काय आहेत आणि कोणत्या गोष्टीमुळं भारतीय जनता पक्षाचा पराभव होऊ शकतो किंवा विजय होऊ शकतो? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.